नमस्कार, आधी मी माझी ओळख करून देतो. माझे नाव सौरभ आहे. Marathi Stock Market या चॅनलमार्फत शेअर मार्केटचा फ्री कोर्सला आजपासून सुरुवात होत आहे. शेअर मार्केट फ्री कोर्सचा सिलेबस आपण आता बघूया, त्यानंतर आपण आपल्या क्लासला सुरुवात करूया. शेअर मार्केटचा फ्री कोर्सचा सिलेबस. शेअर मार्केट म्हणजे काय, यामध्ये आम्ही तुम्हाला असे सांगणार आहोत, शेअर आणि मार्केट हे दोन वेगवेगळे शब्द आहेत. या दोन वेगवेगळ्या शब्दांचे अर्थ तुम्हाला आधी आम्ही सांगणार. त्यानंतर शेअर आणि मार्केट, शेअर मार्केट हा शब्द एकत्रित करून याचा अर्थ काय निघतो हे तुम्हाला आम्ही समजून सांगणार आहोत. त्यानंतर आपण सेन्सेक्स आणि निफ्टी म्हणजे काय बघणार आहोत. सेन्सेक्स आणि निफ्टी म्हणजे काय बघणार आहोत. यामध्ये NSE आणि BSE हे दोन प्रमुख एक्सचेंज आहेत. सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये NSE आणि BSE हे दोन प्रमुख एक्सचेंजेस आहेत, ते बघणार आहोत. सेन्सेक्स हा कोणाचा इंडेक्स आहे, निफ्टी हा कोणाचा इंडेक्स आहे, हे आपण या सेन्सेक्स आणि निफ्टी म्हणजे या दुसऱ्या सेकंड लेक्चरमध्ये आपण ते बघणार आहोत. त्यानंतर आपण पुढे जाणार आहोत IPO म्हणजे काय. आता IPOचा फुल फॉर्म असा होतो की इनिशियल पब्लिक ऑफर, परंतु IPO कोणत्या मार्केटमध्ये येतो, प्रायमरी मार्केटमध्ये येतो का सेकंडरी मार्केटमध्ये येतो, हे आपण या IPOमध्ये बघणार आहोत. आता ॲक्च्युली या प्रायमरी मार्केटमध्ये IPO येत असतो. हा प्रायमरी मार्केटमध्येच का IPO होतो? सेकंडरी मार्केट म्हणजे काय? सेकंडरी मार्केटमध्ये जे आपण सामान्य लोक आहेत, शेअर मार्केटमध्ये सेल आणि बाय करत असतात, शेअरची खरेदी आणि विक्री करत असतात, ते सेकंडरी मार्केटमध्ये येत असतात. आणि प्रायमरी मार्केटमध्ये IPO येत असतात, जे इनिशियल पब्लिक ऑफरिंग असतात, ते IPO primary मार्केटमध्ये येत असतात. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत शेअर मार्केटचे प्रकार. शेअर मार्केटचे प्रकार, शेअर मार्केटचे एकूण चार प्रकार आहेत. ते म्हणजे equity market, derivative market, commodity market आणि करन्सी मार्केट. आता ते इक्विटी मार्केटमध्ये असं होतं की वेगवेगळ्या कंपन्यांची खरेदी विक्री होते. इक्विटी मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपन्यांची खरेदी विक्री होते. आणि डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये डेरिव्हेटिव्ह मार्केटचे परत दोन प्रकार पडतात, फ्युचर आणि ऑप्शन्स. डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये दोन वेगवेगळे प्रकार पडतात, फ्युचर आणि ऑप्शन्स. आता डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये कोणाची खरेदी होते, फ्युचर आणि ऑप्शनच्या प्रोडक्टची खरेदी विक्री डेरिव्हेटिव्ह मार्केटमध्ये होत असते. त्यानंतर आपण बघणार आहोत कमोडिटी म्हणजे काय. कमोडिटीमध्ये परत चार मार्केट, कमोडिटीचे परत चार प्रकार पडतात, मौल्य धातू, मौल्यवान धातू, मूळ धातू, ॲग्री प्रोडक्ट, ऊर्जा, हे चार वेगवेगळे कमोडिटीमध्ये प्रकार पडतात. यामध्ये आपण मौल्यवान धातू, यामध्ये आपण गोल्ड, सिल्वर, कॉपर, झिंक यांची खरेदी विक्री करू शकतो. ॲग्री प्रोडक्टमध्ये आपण गहू, सोयाबीन, ज्वारी यांची खरेदी विक्री करू शकतो. ऊर्जामध्ये नॅचरल गॅस याची सगळ्यांची आपण खरेदी विक्री करू शकतो. आणि करन्सी मार्केट जे आहे, करन्सी मार्केट यामध्ये आपण करन्सी मार्केटमध्ये जे चलन्स आहेत त्यांची आपण खरेदी करू शकतो. US dollar, Great Britain pounds आणि युरो असे भरपूर काही डॉलर्स, असे भरपूर काही चलन्स आहेत, ते करन्सी आहेत, त्या करन्सीमध्ये आपण ट्रेडिंग करू शकतो. त्यानंतर आपण बघणार आहोत सेबी म्हणजे काय.
सेबी म्हणजे काय? सेबीचा फुलफॉर्म असा येतो की Security and Exchange Board of India. आता ही सेबीची स्थापना कोणी केली, सेबी काय काम करते, कशासाठी सेबीची स्थापना केली, हे आपण सेबीमध्ये बघणार आहोत, सेबीमध्ये बघणार आहोत. त्यानंतर आपण पुढे बघणार आहोत ट्रेडिंगचे प्रकार. आता ट्रेडिंगचे प्रकार भरपूर आहेत, ते पण बघणार आहोत आपण. ट्रेडिंगचे प्रकार long term trading, intraday trading, तिसरा प्रकार म्हणजे स्विंग ट्रेडिंग, चौथा म्हणजे स्कॅल्पर आणि पाचवा हेजिंग. हे आपण बघत जाणार आहोत one by one, one by one lectures मार्फत बघत जाणार आहोत. आता लाँग टर्म ट्रेडिंगमध्ये कसं असतं, जास्त दिवसापर्यंत जे आपण शेअर्स घेऊन ठेवतो, जास्त दिवसानंतर विकतो, त्याला लाँग टर्म असे म्हणतात. इंट्राडेमध्ये आज घ्यायचे आणि आजच विकून टाकायचे, याला इंट्राडे असे म्हणतात. त्यानंतर स्विंग ट्रेडिंग, हे ट्रेडिंगमध्ये आपण काही दिवस, हे ट्रेडिंगमध्ये घेतलेले शेअर्स काही दिवस ठेवतो, काही आठवडे ठेवतो किंवा महिने, याला आपण स्विंग ट्रेडिंगमध्ये म्हणतो. जास्तीत जास्त महिन्यापर्यंत जो ट्रेडिंग करतो त्याला आपण स्विंग ट्रेडिंग असे म्हणतो. आणि स्कॅल्पर ट्रेडिंगमध्ये असे स्कॅल्पर ट्रेडिंग कशाला म्हणतात? स्कॅल्पर ट्रेडिंग तर ट्रेडिंग असे याला म्हणतात की शेअर्स घेतल्यानंतर काही मिनिटात किंवा काही सेकंदात ज्या आपण घेऊन लगेच सेल करायचे, घ्यायचे आणि लगेच विक्री करायचे, याला आपण स्कॅल्पर ट्रेडिंग म्हणतो. आणि हेजिंग म्हणजे काय ते पण आपण पुढे बघणार आहोत. हे सगळं आपण विस्तारित पुढील लेक्चर्समध्ये बघणार आहोत. त्यानंतर आपण बघणार आहोत कॅन्डलस्टिकचे प्रकार. आता कॅन्डलस्टिकचे प्रकार यामध्ये आम्ही तुम्हाला जी कॅन्डलस्टिक्स आहे, कॅन्डलस्टिक्स जी आहे तुम्हाला आम्ही रीड करायला शिकवणार आहोत, रीड करायला शिकवणार आहोत. आता कॅन्डलस्टिक्स कशी रीड करायची, ओपन कधी होते, हाय कधी होते, लो कधी होते, क्लोज कधी होते, हे तुम्हाला समजावून सांगणार. त्यानंतर ते तुम्हाला समजणार कॅन्डलस्टिक्स कशी रीड करायची. कॅन्डलस्टिक्सवरून आपल्याला पर्टिक्युलर स्टॉक समजतो की तो वर जाणार आहे की खाली येणार आहे. आता 1 मिनिटाची कॅन्डलस्टिक्स असते, 2 मिनिट्स कॅन्डलस्टिक असते, 3 मिनिट्स असते, 5 minute, 10 minutes, 15 minutes, 30 minutes, 1 hour, 3 hour असे 1 डेची पण कॅन्डलस्टिक्स असते. त्या कॅन्डलस्टिक्सवरून तुम्हाला समजतं स्टॉक वर जाणार आहे की खाली जाणार आहे. आता कॅन्डलस्टिकचे भरपूर सारे प्रकार आहेत. For example marubozu candle, hammer candle, T candle, bearish candle, bullish candle. Bullish कशाला म्हणायचं, बेरिश कशाला म्हणायचं, तेजी कधी येते, मंदी कधी येते, हे सगळं आपण ह्या कॅन्डलस्टिकचे प्रकार यामध्ये शिकणार आहोत. आता कॅन्डलस्टिक्स रीड केल्यानंतर तुम्हाला पर्टिक्युलर स्टॉक समजू शकतो, हा स्टॉक वर जाणार आहे का हा स्टॉक खाली येणार आहे, हे तुम्हाला तुमच्या अभ्यासावर समजणार आहे. आता कॅन्डलस्टिक्समध्ये भरपूर सारे प्रकार आहेत, ते तुम्हाला PDFs वगैरे ग्रुपवर भेटत जातील. त्यानंतर आपण पुढे मेन पार्ट बघणार आहोत. मेन पार्ट म्हणजे फ्युचर आणि ऑप्शन्स. आता मला असा अनुभव आला की फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये जे आजकाल लोक इंट्राडे करतात ते फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये करतात, म्हणजे फॉर एक्झाम्पल बँक निफ्टी आणि निफ्टीमध्ये करतात. म्हणून मी हा बँक निफ्टीचा पण पॉईंट ॲड केला आहे खाली. आहे आपण बेसिकमध्ये ऑप्शन्स म्हणजे काय आणि बँक निफ्टीमध्ये बघणार आहोत. आता फ्युचर आणि ऑप्शन्समध्ये इन the मनी काय, इन the मनी म्हणजे काय, आउट ऑफ the मनी म्हणजे काय, ॲट the मनी म्हणजे काय, हे बघणार आहोत. In the money, out of the money, in the money, at the money. त्यानंतर पुट कॉल म्हणजे काय, पुट म्हणजे काय, कॉल म्हणजे काय, हे आपण फ्युचर ऑप्शन्समध्ये बघणार आहोत, बँक निफ्टीमध्ये बघणार आहोत.
हे आपण त्या बँक अजून काही जे भरपूर पॉईंट्स आहेत ते आपण हळूहळू दररोज टॉपिक वाईज बघत जाणार आहोत. हे दररोज आपण टॉपिक वाईज बघत जाणार आहोत. आता आपण बघूया शेअर मार्केट म्हणजे काय, जो आजचा मेन टॉपिक आहे आपला. शेअर मार्केट म्हणजे काय? शेअर म्हणजे हिस्सा. आता शेअर मार्केट ह्या दोन शब्दाचे आपण आधी वेगवेगळे यांना वेगळं करूया, शब्दांचे दोन वेगळे अर्थ बघूया, त्यानंतर आपण शेअर मार्केट हा शब्द एकत्रित करून त्याचे अर्थ बघूया. शेअर म्हणजे हिस्सा आणि मार्केट म्हणजे बाजार. शेअर म्हणजे हिस्सा आणि मार्केट म्हणजे बाजार. आता आपण पहिल्यांदा बघूया मार्केट म्हणजे काय आहे. आता तुम्हाला तर मार्केट माहीत असतील, मार्केट सगळ्यांनाच माहीत आहेत. मार्केट बघू आधी आपण मार्केट शब्दूया. मार्केटला दुसरा शब्द म्हणजे मी लिहिल्याप्रमाणे मार्केटला दुसरा शब्द आहे बाजार. आता बाजार तर सगळ्यांना माहीत आहेत, आपल्याकडे बाजार भरपूर भरतात. भाजीपाला बाजार, इलेक्ट्रॉनिक्स बाजार, असे भरपूर बाजार आहेत. तुम्हाला समजू. आता मार्केट म्हणजे काय आहे? मार्केटलाच मराठी शब्द बाजार असं म्हटलं जातं. आता बाजारमध्ये आपण कशाला जातो? बाजारमध्ये काय करण्यासाठी जातो? बाजारमध्ये कोणतीही गोष्ट खरेदी किंवा विक्री करण्यासाठी आपण बाजारामध्ये जात असतो. बाजारमध्ये आपण कोणतीही गोष्ट खरेदी किंवा विक्री करण्यासाठी बाजारमध्ये जातो. आता बाजारची डेफिनेशन म्हणजे, बाजारची व्याख्या म्हणजे बाजारमध्ये आपण कोणतीही वस्तूंची, जिथे वस्तूंची खरेदी व विक्री करता येते त्याला बाजार असे म्हणतात. आणि आता बाजाराला आपण काय म्हणले आहे? मार्केट. त्यामुळे आता मला असं वाटतं की असं समजलं असेल की मार्केट म्हणजे काय हे तुम्हाला समजलं असेल, बाजार. आता एक्झाम्पल भाजीपाला मार्केट आहेत, कपडे मार्केट आहेत, इलेक्ट्रॉनिक्स मार्केट आहेत. आता मला असं वाटतं की तुम्हाला मार्केट म्हणजे काय समजलं असेल. आता मार्केट म्हणजे असे ठिकाण आहे जिथे आपण वस्तूंची खरेदी व विक्री करू शकतो, याला मार्केट असे म्हणतात. मार्केट अशी ठिकाण आहे जिथे आपण वस्तूंची खरेदी व विक्री करू शकतो, याला मार्केट असे म्हणतात. हा मार्केटचा अर्थ झाला. आता आपण समजूया शेअर म्हणजे काय. शेअरचा मराठीमध्ये अर्थ आहे लिहिल्याप्रमाणे हिस्सा. हा हिस्सा नेमका कोणाचा असतो? तर हा हिस्सा असतो वेगवेगळ्या मोठ्या कंपन्यांचा. हा हिस्सा असतो वेगवेगळ्या मोठ्या कंपन्यांचा. मोठ्या कंपन्या जेव्हा कोणत्या, आता ह्या हिस्सामुळे हा हिस्सा आपल्याला कंपनी का देते? आता काही कंपन्या असतात त्यांना प्रोजेक्टसाठी पैशांची गरज असते. मोठमोठे प्रोजेक्ट असतात, त्यांना मोठमोठ्या प्रोजेक्टसाठी त्यांना काही पैशांची गरज असते. तेव्हा त्या कंपन्या मार्केटमध्ये येत असतात, मार्केटमध्ये येतात, शेअर मार्केटमध्ये येतात, आपले शेअर्स विकतात आणि ते पैसे घेतात. आता त्या कंपन्या कशा विकतात, काय करतात ते तुम्हाला मी खाली सांगतो. आता या नवीन कंपन्या येत असतात, बरोबर. या नवीन कंपन्या शेअर मार्केटमध्ये येणार तेव्हा त्या कंपन्या ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये लिस्टेड नसतात, रजिस्टर नसतात. त्यांना शेअर मार्केटमध्ये रजिस्टर व्हावं लागतं. त्याआधी त्या सेबीमध्ये रजिस्टर असल्या पाहिजेत. मी सांगितल्याप्रमाणे आधी सेबी म्हणजे सेबी म्हणजे Securities and Exchange Board of India. यामध्ये ही जी कंपनी शेअर मार्केटमध्ये लिस्ट होणार आहे ती कंपनी ऑलरेडी तिथे रजिस्टर असली पाहिजे, त्यानंतर ती इकडे शेअर मार्केटमध्ये रजिस्टर होणार असते. आता शेअर मार्केटमध्ये रजिस्टर कुठे करणार ती कंपनी? भारतातील दोन प्रमुख एक्सचेंजेस आहेत, ते म्हणजे NSE आणि BSE. National stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे दोन भारतातील प्रमुख एक्सचेंजेस आहेत. आता ह्या कंपन्या इथे रजिस्टर करणार. अशा या कंपनी आणि NSE आणि BSEमध्ये कोणत्या कंपन्या रजिस्टर करू शकतात? ते म्हणजे सेबीमध्ये रजिस्टर असतील तरच NSE आणि BSEमध्ये त्या कंपन्या रजिस्टर करतात. आता NSEमध्ये काही काही कंपन्या रजिस्टर करतात आणि BSEमध्ये काय काय कंपन्या रजिस्टर करतात. NSEचा फुल फॉर्म आहे नॅशनल स्टॉक एक्सचेंज आणि BSEचा फुल फॉर्म आहे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. आता असं काही नाही की दोन्हीकडे पण कंपन्या रजिस्टर आहेत, काही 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 एकीकडे पण रजिस्टर आहेत. NSEमध्ये कंपन्या रजिस्टर आहेत, काही फक्त BSEमध्येच आहेत आणि काही कंपन्या अशा पण आहेत NSE national stock एक्सचेंजमध्ये पण रजिस्टर आहेत आणि BSE Bombay stock एक्सचेंजमध्ये पण रजिस्टर आहेत. आता या कंपन्या आपल्याकडे येणार कशा, शेअर्स विकायला येणार कशा, हा मेन पॉईंट. आता ते कंपन्या मी सांगितल्याप्रमाणे आपला थर्ड पॉईंट होता IPO म्हणजे काय. हा IPOच्या स्वरूपात त्या कंपन्या आपल्याकडे शेअर्स घेऊन विकायला येत असतात. आता IPO म्हणजे प्रायमरी मार्केट आहे. प्रायमरी मार्केटमधील IPO point आहे. प्रायमरी मार्केटमध्ये अशा कंपन्या येतात ज्या कंपन्या ऑलरेडी शेअर मार्केटमध्ये रजिस्टर नसतात आणि त्यांना शेअर मार्केटमध्ये यायचं असतं. त्या कंपन्या प्रायमरी मार्केटमध्ये येतात, IPOच्या स्वरूपात ते आपल्याला शेअर्स विकतात आणि ते आपल्याकडून डायरेक्ट पैसे कंपनीकडे जातात, ते IPOच्या स्वरूपात घेत असतात. आणि आता ते शेअर्स विकायला काढणार आहेत, बरोबर. आता ते शेअर्स विकायला काढणार आहेत म्हणजे त्यांना पैशाची गरज असेल तर ते शेअर्स विकायला काढणार आहेत म्हणजे ते ब्रोकरकडे येणार आहेत. आता ब्रोकर म्हणजे काय? ब्रोकर म्हणजे कोणते ब्रोकर? अपस्टॉक्स प्रो, परत एंजल ब्रोकिंग. तुम्हाला आम्ही अकाउंट ओपन करायला सांगितलेलं अपस्टॉक्स, एंजल, झिरोधा हे सगळे ब्रोकर आहेत. आम्ही तुम्हाला अकाउंट का ओपन करायला लावलं याचे रिझनच हे आहेत. असे शेअर मार्केटमध्ये तुम्ही शेअर्स कुठे बाय करणार, बाय आणि सेल्स कुठे करणार, तर हा डीमॅट अकाउंटवर. डीमॅट अकाउंट, ह्याला डीमॅट अकाउंट आणि ट्रेडिंग अकाउंट पण असे म्हणतात. अपस्टॉक्स, एंजल ब्रोकिंग, झिरोधा हे सगळे डीमॅट अकाउंट आहेत. इथे आपण शेअरची खरेदी आणि विक्री करू शकतो. समजलं? त्यानंतर पुढे आपण बघूया, आता त्या कंपनीचे पैसे देऊन ते शेअर्स विकत घेतो. आता ते कंपनीला आपण पैसे देतो म्हणजे IPOच्या मार्फत आपण IPOला बाय करतो आणि ते कंपनी पैसे रिटर्न पैसे देते, पैसे घेते आणि आपल्याला शेअर्स देत असते. आता शेअर म्हणजे समजलं असेल, शेअर म्हणजे त्या कंपनीतील आपला हिस्सा असतो. शेअर म्हणजे शेअर्स म्हणजे हिस्सा असतो. आता पैसे दिले म्हणजे त्यांनी आपल्याला काहीतरी कागदपत्रे, डॉक्युमेंट्स वगैरे काहीतरी दिले असतील. आता सगळं इलेक्ट्रॉनिक डिजिटल झाले असल्यामुळे सगळं डिजिटल आहे, त्यामुळे डिजिटलच शेअर्स आपल्यामध्ये डीमॅट अकाउंटमध्ये जमा होत असतात.
त्यामुळे तो त्या कंपनीतील आपला पर्टिक्युलर पैशापरता, म्हणजे जेवढे पैसे आपण दिलेत त्या कंपनीमध्ये त्या पैसे एवढा आपण त्या कंपनीमध्ये आपला हिस्सेदार आहे. म्हणजे 10% पैसे भरायचे, 10%, 1%, 2% एवढा आपला त्या कंपनीमध्ये हिस्सा आहे, म्हणजे पार्टनरशिपमध्ये आहे. शेअर म्हणजे आता तुम्हाला समजलं असेल, शेअर म्हणजेच हिस्सा होय. आशा करतो की तुम्हाला आता शेअर आणि मार्केट ह्या दोन्ही शब्दांचे अर्थ समजतील. शेअर म्हणजे हिस्सा आणि मार्केट म्हणजे बाजार. आता मला तुम्ही सांगा, शेअर मार्केट, शेअर आणि मार्केट हा जर दोन शब्द एकत्र केले तर आपण काय होऊ शकतं इथं? शेअर आणि मार्केट हे दोन शब्द एकत्र केले, शेअर मार्केट हे, तर या शब्दांचा अर्थ काय होतो? शेअर मार्केट अर्थ असा होतो की शेअर मार्केट ही अशी जागा आहे जिथे आपण शेअरची खरेदी आणि विक्री केली जाते, यालाच शेअर मार्केट असे म्हणतात. आता इथे आपल्यासारखेच लोक येतात, शेअर आणि शेअरची विक्री आणि खरेदी विक्री करायला कोण येतं? आपल्यासारखेच लोक येतात. ते कुठे आपण करतो? Secondary market. Primary मार्केटमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रायमरी मार्केटमध्ये फक्त आणि फक्त कंपन्या येत असतात. फक्त कंपन्या ज्या ऑलरेडी रजिस्टर नाही त्या कंपन्या प्रायमरी मार्केटमध्ये येतात आणि त्याच कंपन्या IPOच्या स्वरूपात आपल्याला शेअर्स घेत असतात. आता IPO म्हणजे काय? इनिशियल पब्लिक ऑफर, ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये पुढे बघणार आहोत. IPOची पूर्ण माहिती, सगळी माहिती पूर्ण डिटेल्समध्ये आपण पुढे बघणार आहोत. त्याआधी आपण आता पुढे बघूया शेअर मार्केट म्हणजे काय. शेअर मार्केट ही अशी जागा आहे जिथे शेअरची खरेदी आणि विक्री केली जाते. इथे आपल्यासारखेच लोक येत असतात. आता जे वेगवेगळ्या शेअरची खरेदी विक्री करतात, ते आपल्यासारखे लोक सेकंडरी मार्केटमध्ये येतात. आता तुम्ही मला विचारचाल, सेकंडरी मार्केटमध्ये आपल्यासारखे लोक येतात तर कंपनी का येत नाही? तर मी सांगितल्याप्रमाणे शेअर मार्केटमध्ये प्रायमरी मार्केटमध्ये कंपनी येत असते. प्रायमरी मार्केटमध्ये कंपनी आपल्याला शेअर्स देते, आपण त्यांना पैसे देतो, तेव्हा ते त्यांना डायरेक्ट पैसे जातात, त्यांना जातात. त्यामुळे ते कंपनी तिथून शेअर्स आपल्याकडे असतात, ते शेअर्स आपण घेतो. त्यानंतर आपण ते शेअर्स कुठे विकणार? सेकंडरी मार्केटमध्ये. कोणाला विकणार? ज्यांना आपल्याला प्रॉफिट झाल्यानंतर ज्यांना गरज आहे. आता वाटतं टाटा मोटर्स घ्या, एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल टाटा मोटर्स घ्या. टाटा मोटर्सच्या तुम्ही IPO घेतला, IPOला बाय केले, IPOमधून तुम्हाला लॉट साईज भेटले, लॉट भेटले, अलॉटमेंट झाले. त्यानंतर तुम्ही ते शेअर्स बाय करून तुम्हाला अकाउंट डीमॅट अकाउंटमध्ये आले. आता तुम्हाला त्या शेअर्समध्ये भरपूर प्रॉफिट आहे, तर तुम्हाला ते शेअर्स विकायचे आहे, तर तुम्ही कुठे विकणार? डीमॅट अकाउंटमध्ये विकणार. ते शेअर्स तुम्ही डीमॅट अकाउंटमध्ये विकल्यानंतर ते आता तो शेअर्स कोणतरी दुसरा घेणारा पाहिजे ना, तर कोण सगळं ॲडजस्ट कोण करतं? जो ब्रोकर आहे तुमचा, जे डीमॅट अकाउंट आहेत ते तुम्हाला सगळं ऑनलाईनमध्ये ॲडजस्ट करून ते विकत असतात. मी सांगितल्याप्रमाणे ते कंपनीमध्ये येत नाहीत. नाही, प्रायमरी मार्केटमध्ये फक्त कंपन्या येतात आणि सेकंडरी मार्केटमध्ये जे बाय आणि सेल करणारे शेअर्सच्या कंपनीचे सेल करणारे असतात. आणि जो आपण फायदा सेकंडरी मार्केटमध्ये जे प्रॉफिट होतं ते आपल्याला होतं, कंपनीला काही प्रॉफिट होतं, फक्त त्यांची ग्रोथ होते. त्यांची ग्रोथ झाल्या, कंपनीची ग्रोथ झाल्यानंतर आपली ग्रोथ असते. मी तुम्हाला आता खालीलप्रमाणे एक्झाम्पल देऊन सांगतो.
आता तुमच्याकडे टाटा मोटरचे काही शेअर्स आहेत. टाटा मोटर्सचे तुमच्याकडे काही शेअर्स आहेत. या शेअरची किंमत, टाटा मोटरच्या शेअरची किंमत जवळपास 15,000 आहे. आता टाटा मोटर्सच्या कंपनीने खूप चांगला व्यवसाय केला, खूप चांगला व्यवसाय केला. त्यांनी खूप साऱ्या प्रोजेक्ट, नवीन नवीन प्रोजेक्टवर काम केले. त्यांचे रिझल्ट, त्या प्रोजेक्टचे रिझल्ट्स खूप चांगले आले. त्यामुळे कंपनीचा भरपूर असा फायदा झाला. त्यामुळे कंपनीचा भरपूर असा फायदा झाला. त्यानंतर त्यामुळे कंपनीचा भरपूर असा, त्या कंपनीची पहिल्यांदा किंमत होती 20 लाख रुपये, ती डायरेक्ट कंपनीची किंमत झाली 40 लाख रुपये. तर कंपनीची कितीनं ग्रोथ झाली, किती पर्सेंटनं ग्रोथ झाली? 100. म्हणजे कंपनीचे जे 20 लाख रुपये होते त्या कंपनीची किंमत झाली 40 लाख रुपये, म्हणजे डबल प्राईस झाली. आता तुमच्याकडे त्याच कंपनीचे किती शेअर आहे, किती हजारांचे शेअर आहेत? 10 हजारांचे शेअर आहेत. तर तुम्ही तुमच्याकडे त्या कंपनीचे 20 लाखाची किंमत झाली 40 लाख रुपये. तर तुमच्याकडे त्या कंपनीचे असलेले शेअर्स 10 हजारचे किती हजार होणार? 20,000 रुपये होणार. त्यामुळे तुम्हाला किती हजारांचा प्रॉफिट झाला? 10,000 रुपयांचा. आता तुम्हाला प्रॉफिट झाला म्हणजे तुम्ही शेअर्स ते विकायचे आहेत. प्रॉफिट झाल्यानंतर तुम्ही शेअर्स विकणार. ते कुठे विकणार? तुम्ही तुमच्या ब्रोकरकडे जाणार, म्हणजे फॉर एक्झाम्पल अपस्टॉक्सकडे जाणार, एंजल ब्रोकिंगकडे जाणार, डीमॅट अकाउंट ज्यांच्याकडे डीमॅट अकाउंट आहेत ते डीमॅट अकाउंटकडे तुम्ही जाणार. मग तुम्ही त्या ब्रोकरकडे जाणार आणि ऑर्डर टाकणार सेल करण्याची आणि शेअर्स विकले जाणार आणि शेअर्स विकले जाणार आणि त्यांचे पैसे तुमच्या डीमॅट अकाउंटमध्ये येत असतात. आता मला असे वाटले की तुम्हाला असं आता मला असं वाटतं की तुम्हाला शेअर आणि मार्केट या दोन्ही शब्दांचे अर्थ समजले असतील. शेअर मार्केट ही अशी जागा आहे जिथे शेअरची खरेदी विक्री केली जाते. शेअर मार्केट अशी जागा आहे जिथे आपण शेअरची खरेदी विक्री केली जाते. शेअरची खरेदी विक्री जाते. सगळ्यांना समजलं असेल. आपण एकदा सगळ्यांना आता समजलं असेल शेअर म्हणजे काय. एकदा मी लास्ट टाईम सांगतो. शेअर मार्केट, शेअर म्हणजे हिस्सा आणि मार्केट म्हणजे बाजार. जिथे आपण शेअर म्हणजे हिस्सा, शेअर म्हणजे हिस्सा कोणत्याही कंपनीतील आपल्याला दिलेला हिस्सा असतो. मार्केट म्हणजे बाजार. आता जिथे शेअर मार्केट हा शब्दाचा अर्थ एकत्रित केल्यानंतर असा होतो की शेअर मार्केट जिथे आपण शेअरची खरेदी विक्री केली जाते याला शेअर मार्केट असे म्हणतात. Thank you guys.